मिशन 500 कोटी जलसाठा व नगरपालिका प्रशासन चाळीसगाव, पाच पाटील टीम व सहभागी संस्था यांच्या प्रयत्नातून नदी खोलीकरण व स्वच्छता मोहीम समाजातील जबाबदार संस्था व स्थानिक नागरिकांच्या पुढाकाराने पुरासारख्या नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण करणारे ठरले. मी मिशन 500 कोटी जलसाठा, पाच पाटील टीम व नगरपालिका सहभागी संस्था यांना धन्यवाद करतो की त्यांनी नदी खोलीकरण केलं. याच्यामुळे लोकांच्या घरात पाणी शिरलं नाही, रोडावर जास्त पाणी येऊ शकलेलं नाही.